तुम्ही म्हणाल महाराज निरोगी सुखी नाही, श्रीमंत सुखी नाही, सुशिक्षित सुखी नाही, पुत्रावाला सुखी नाही, सत्ताधारी सुखी नाही, सासू सुखी नाही, मग सुखी कोण? सुखी कोण आहे? संत कबीरदास महाराज सांगतात,
कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास.
कोई तन दुखे, कोई मन दुखे, कोई धन बिना रहत उदास.
जय हो.
कोई तन दुखे, कोई मन दुखे, कोई धन बिना रहत उदास.
आ थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास. थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास. राम के दास कभी न होवे उदास. राम के दास कभी न होवे उदास. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, रहत उदास, रहत उदास.
हम, या जगात प्रत्येक जण दुःखी आहे, फक्त रामके दास सुखी आहे, म्हणजे संत सुखी आहे. हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो, संत सुखी का, संत सुखी का? तर संत हे आपापल्या सद्गुरूंना शरण गेलेले असतात, म्हणून संत सुखी असतात. सद्गुरूला शरण गेलेले सुखी असतील यात नवल नाही, सद्गुरूला शरण गेलेले सुखी असतील यात नवल नाही, तर जे सद्गुरूला शरण जातात त्यांना ब्रह्मप्राप्ती होते. आणि हेच संत एकनाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणातून सांगतात.
सद्गुरुशी शरण जाया जाया, सद्गुरुशी शरण जाया,
सद्गुरुची शरण सद्गुरुची शरण जावे, सद्गुरुची शरण जावे,
सद्गुरुशी शरण जाया, सद्गुरुशी शरण जाया, सद्गुरुशी शरण जाया,
सद्गुरुची शरण जावे, सद्गुरुची शरण जावे, सद्गुरुची शरण जावे.
त्यासी ब्रह्म प्राप्ती हो त्यासी ब्रह्म प्राप्ती होय. नलगे आणि का उपाय, नलगे आणि का उपाय, त्यासी
त्याची ब्रह्म प्राप्ती होय,
वा वा
त्याची ब्रह्म प्राप्ती होय. नलगे
आणि का उपाय,
नलगे आणि उपाय.
नलगे आणि का उपाय, उपाय.
सद्गुरुशी शरण जाय त्यासी ब्रह्मप्राप्ती होय. सद्गुरूंना शरण गेलेले असतात त्यांना सुख मिळते, पण ती शरणागती तनाने धनाने मनाने काया वाचा मनाने व्हावी लागते आणि गुरुला सर्वस्व अर्पण करावे लागते. आता सर्वस्व अर्पण करणे फार अवघड आहे. आपण गुरुला साधी दक्षिणा सुद्धा देत नाही तर सर्वस्व कधी अर्पण करणार? काही काही शिष्य तर गुरुच्या धन द्रव्यावरच टपून असतात, लक्ष ठेवून असतात. एक उदाहरण सांगतो, भजन करा. विठ्ठल.
ठला ठला.
विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
एका गुरुला दोन शिष्य होते. त्या दोघांचे सारखे भांडण व्हायचे. हा म्हणायचा सर्व दक्षिणा पेढे हाच घेतो, मला एकही देत नाही. हा म्हणायचा सर्व सफरचंद पेढे हाच घेतो, मला एकही देत नाही. मग गुरुने त्यांना सफरचंद पेढे दक्षिणा कसे वाटून घ्यायचे हे शिकवले. गुरुने दोघांना दोन पाय वाटून दिले आणि म्हणाले, उजव्या पायाचे चरण सेवा तू करायची, उजव्या पायाचे सर्व दक्षिणा पेढे तू घ्यायचे आणि डाव्या पायाची चरण सेवा तू करायची, डाव्या पायाचे सर्व दक्षिणा पेढे तू घ्यायचे. आता आहे का टेन्शन? नाही.
नाही, आता नाही टेन्शन.
एक दिवस गुरु असेच भिंतीला पाठ टेकून बसले. बसल्या बसल्या गुरुने उजवा पाय डाव्या पायावर ठेवला.
ठेवला.
तेवढ्यात तिथे डाव्या पायाचा शिष्य आला. पाहतो तर काय, त्याचा पाय याच्या पायावर, त्याचा पाय याच्या पायावर. त्याने एक दांडकं घेतलं आणि जे गुरुच्या उजव्या पायाला हाणायला सुरुवात केली, दे दनादन, दे दनादन, दे दनादन.
गुरु म्हणतात, अरे मारू नको, अरे मारू नको. हा म्हणतो, गुरुदेव तुम्ही थांबा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा? आणि मारतो कुणाच्या पायाला?
गुरुच्या
गुरुच्या पायाला. हे पाय बंब सुजवला, दांडकं फेकून दिलं, निघून गेला. थोड्या वेळानंतर तिथं उजव्या पायाचा शिष्य आला. पाहतो तर काय, त्याचा पाय बंब सुजलेला. त्याने गुरुला विचारलं, गुरुदेव माझ्या पायाला काय झालं, गुरुदेव माझ्या पायाला काय झालं? आता गुरुला खोटंही बोलता येईना. गुरु म्हणाले, त्याने तुझ्या पायाला मारलं. हा म्हणाला, का मारलं? गुरु म्हणाले, त्या तुझा पाय त्याच्या पायावर गेला होता म्हणून मारलं. हा म्हणाला, असं आहे वय, थांबा तुम्ही. नंतर गुरुने सहज डावा पाय उजव्या पायावर ठेवला. उजव्या पायाचा शिष्य तिथेच होता. त्याने तेच दांडकं घेतलं आणि गुरुच्या डाव्या पायाला हाणायला सुरुवात केली. दे दनादन, दे दनादन, दे दनादन. गुरु म्हणतात, अरे मारू नको, अरे मारू नको. हा म्हणतो, गुरुदेव थांबा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा, त्याचा पाय माझ्या पायावर आलाच कसा? आणि मारतो कुणाच्या पायाला? गुरुच्या पायाला. त्याने तरी पाय बंब सुजवलेला, याने तर पायाचा तुकडाच पाडला. अशा शिष्यांना कधी ब्रह्मप्राप्ती होणार? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.